नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कडून एक महत्त्वाची सूचना आलेली, ज्यामध्ये MPSC ने इथून पुढे जे विद्यार्थी MPSC च्या एक्झाम देणारे, परीक्षा देणारे, त्या विद्यार्थ्यांना ही सूचना आहे KYC update करण्याबाबत. आता KYC update करण्याबाबत चार प्रमुख मुद्दे आहे. KYC update करण्यासाठी कोणत्या कोणत्या प्रोसेस आहे, मग ऑफलाईन करता येते का, ऑनलाईन करता येते का, ऑफलाईन कशा पद्धतीने करता येते, ऑफलाईन तुमच्या घरूनच करता येते का, त्यासाठी तुम्हाला MPSCच्या ऑफिसला स्वतः जावं लागतं का, आणि हे केल्यानंतर तुम्हाला कोणता नंबर जनरेट होतो, कोणतं टोकन जनरेट होतं, ज्या आधारे MPSCच्या एक्झाम तुम्हाला इथून पुढे द्यायच्या आहे. सो त्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया आणि ही प्रोसेस कधी करायची ते पण समजून घेऊया आणि ही प्रोसेस का करायची ते पण थोडक्यात समजून घेऊया. हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओकडे जाण्यापूर्वी ignite academy MPSC UPSCच्या बॅचेस तुमच्यासाठी चालू झालेल्या आहे. याबद्दल डिटेल अपडेट घ्यायची असेल तर तुम्ही हा जो हेल्पलाईन नंबर आहे ह्या नंबरला कॉल करून घ्या, किंवा MPSC कडनं ग्रुप बी आणि ग्रुप सीची जाहिरात अपकमिंग आहे. जुलैमध्ये ग्रुप बीची, सप्टेंबरमध्ये ग्रुप सीची जाहिरात येणार आहे, नोव्हेंबरमध्ये एक्झाम होणार आहे. यासाठी तुम्हाला जर कोर्स करायचा असेल किंवा मार्गदर्शन घ्यायचं असेल तर ignite academy ची live plus record batch available, ज्यामध्ये पूर्व प्लस मुख्य दोघांचा एकत्रित सिलेबस असणारे मराठी माध्यममध्ये आहे. प्रथम येणाऱ्या दोनशे विद्यार्थ्यांना पाचशे पन्नास टक्के डिस्काउंट म्हणजे सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये बॅच अवेलेबल आहे. बॅच घेण्यासाठी तुम्ही ॲपला डायरेक्ट डाउनलोड करू शकता, डायरेक्ट परचेस करू शकता किंवा ह्या नंबरला कॉल करा. ह्या बॅचमध्ये जे फीचर्स आहेत त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक विषयाला फॅकल्टी वेगवेगळी आहे, अनलिमिटेड व्ह्यू आहे, ऑनलाईन पी डी एफ स्वरूपात नोट्स आहे, टेस्ट सिरीज आहे, टॉपिक वाईज आहे, सब्जेक्ट वाईज आहे, फुल अँड टेस्ट सिरीज आहे, मेंटॉरिंग सेशन आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन पण असणार आहे. सो लगेच तुम्ही जॉईन करू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. वीस जून दोन हजार पंचवीसला MPSC ने एक महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक दिलं आहे. त्याचा विषय आहे आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमध्ये उमेदवाराच्या खात्याची म्हणजेच प्रोफाईलची KYC करण्याबाबत. KYC म्हणजे काय, नो your customer. आपण बऱ्याच ठिकाणी बँकेत जातो तर KYC करतो. कायसाठी करतो की बँकेला कळावं की एक्झॅक्टली कस्टमर कोण आहे. म्हणजे कस्टमरमध्ये गडबड होऊ नये म्हणजे काय, त्याच नावाचा वेगळा कस्टमर असेल तर पैशाची देवाणघेवाण चुकू नये किंवा व्यवहार चुकू नये, यासाठी KYC केली जाते. सो MPSCचं म्हणणं आहे KYC करा. का करा, कारण इथून पुढे म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये MPSC सरळ सेवेच्या एक्झाम घेणार आहे आणि सरळ सेवेच्या एक्झाममध्ये खूप मोठा मॉब असतो, लाखो विद्यार्थी फॉर्म भरतात. मग त्यामध्ये या विद्यार्थ्यांच्या परीक्षा माध्यमामधून म्हणजे फॉर्म भरताना किंवा प्रोफाईल क्रिएशनमध्ये म्हणा गडबड होऊ नये, एकाच व्यक्तीचे दोन दोन प्रोफाईल नसावे किंवा डमी विद्यार्थी नसावा, ह्या सगळ्या गोष्टी भविष्यात घडू नये यासाठी MPSC आत्तापासूनच अलर्ट मोडवरती प्रयत्न करत आहे की विद्यार्थ्यांचं KYC करायचं. आता KYC केल्यानंतर आधार लिंक असणारा मोबाईल नंबर लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे आणि त्यावरतीच तुम्हाला KYC करता येणार आहे. सो दोन गोष्टी महत्त्वाच्या आत्ता समजून घ्या की आधार नंबर आणि त्याला लिंक असणारा मोबाईल तुम्ही चेक करून ठेवा, नसेल तर लिंक करून ठेवा. ही प्रोसेस अगदी दोन मिनिटाचीच आहे पण करावीच लागणार. दुसरं, तुम्ही जेव्हा आधार लिंकला KYC करतात त्यानंतर तुमचे जर मल्टिपल प्रोफाईल असेल तर ज्या प्रोफाईलला तुम्ही KYC कराल तेच प्रोफाईल कन्सिडर केले जाईल, बाकीच्या प्रोफाईल ऑटोमॅटिक डिलीट किंवा रद्द होतील, लक्षात घ्या. आता याच्या प्रोसेस काय थोडक्यात समजून घेऊया. या संदर्भात त्यांनी थोडी हिस्ट्री सांगितली, त्यातला एक एका वेळेस सांगायचं म्हणजे काय, सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस अन्वये एम पी एस सीला मान्यता मिळाली की तुम्ही विद्यार्थ्यांचे KYC करू शकतात. मग KYC करण्याच्या प्रोसेस त्यांनी सांगितलं बघा, आधार ऑनलाईन ई KYC ही पहिली प्रोसेस आहे, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन करता येणार आहे, घरी बसल्या बसल्या करता येणार आहे, मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये तुम्ही करू शकता. त्यासाठी काय करायचं, तुम्हाला हा ऑप्शन जनरेट होणार आहे, आत्ता झालाय का जनरेट ऑप्शन? नाही होणार आहे. आधार ऑनलाईन ई KYC हा पर्याय निवडायचा आहे तुम्हाला. तो निवडल्यानंतर तुम्हाला आधार क्रमांक नमूद करून आधार क्रमांकाशी संलग्न तुमचा जो मोबाईल नंबर असेल त्यावरती ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि तो ओ टी पी टाकला की तुमचं KYC यशस्वीपणे कंप्लीट होणार आहे. सो एकदम सिंपल प्रोसेस हे मात्र करावी लागणार आहे. आता हे झाली पहिली process, Aadhaar online e K Y C. दुसरी प्रोसेस काय, Aadhaar offline paperless digital K Y C, म्हणजे ऑफलाईन तुम्हाला करायचं. मग काय प्रोसेस यामध्ये, यामध्ये तुम्हाला एकतर आधार सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. जसं आधार कार्डला तुम्ही बायोमेट्रिक सगळ्या गोष्टी वापरल्या, डोळ्याचे बुबुळ, हाताचे थम्स वापरले होते, अगदी तीच प्रोसेस तुम्हाला जाऊन करायची आहे. आधार सेवा केंद्रामध्ये जा किंवा त्यांनी हे वेगवेगळे ॲप पण दिले, ह्या ॲपवर जाऊन सुद्धा तुम्ही बायोमेट्रिक तपशिलाद्वारे तुम्हाला उपलब्ध करून घेतलेली आधार ऑफलाईन KYC तुम्ही करू शकतात. हा एक प्रोसेस आहे, ही प्रोसेस तुम्ही करू शकता, याला थोडासा वेळ जाऊ शकतो ऑफलाईनमध्ये. दुसरी तिसरी जी प्रोसेस आहे त्यामध्ये आधार ऑफलाईन पेपर आधारित KYC, म्हणजे ऑफलाईनमध्ये पेपर देऊन करायचं आहे तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, स्वतःला तुम्हाला एम पी एस सीच्या ऑफिसला उपस्थित राहावं लागणार आहे. मुंबईमध्ये माहिती तंत्रज्ञान विभाग आहे एम पी एस सीचा, त्या ठिकाणी उपस्थित राहून तुम्हाला हे करून घ्यावं लागणार आहे. तिथे जाताना तुम्हाला काही डॉक्युमेंट बरोबर घेऊन जायचे, त्यापैकी त्यांनी सांगितलं आहे Aadhaar card, PAN card, smart card, driving licence, मतदार ओळखपत्र, पासपोर्ट, दिव्यांगाचं U D I D card, यापैकी कोणतेही दोन डॉक्युमेंट तुम्ही बरोबर घेऊन जायचे आणि त्याच्या दोन झेरॉक्स सेल्फ अटेस्टेड करून बरोबर घेऊन जायचे आहे. सो तुम्हाला डायरेक्ट तिथे जाऊन हजर राहावं लागेल. तुमच्या नावात जर बदल असेल तर तुम्हाला त्या संदर्भातलं राजपत्राची प्रत लागेल, ज्याला आपण गॅझेटेड म्हणतो ते लागेल, किंवा ॲफिडेविट केलं असेल किंवा ना विवाह झाल्यामुळे तुमच्या नावात बदल असेल तर मॅरेज सर्टिफिकेट लागणार आहे मुलींसाठी स्पेशली. ओके, हे तुम्हाला बरोबर घेऊन KYC करायचं आहे ऑफिसला जाऊन. आणि चौथी जी पद्धत आहे non Aadhaar offline K Y C, म्हणजे आधार न वापरता तुम्हाला KYC करायची. मला आधार कार्ड माझा द्यायचाच नाही भाऊ, म्हणून मला KYC कशी करता येईल, तर त्यासाठी पण त्यांनी प्रोसेस सांगितली. त्यासाठी पण तुम्हाला परत एकदा हे डॉक्युमेंट घेऊन जायचे, दोन ओरिजिनल डॉक्युमेंट आणि त्याच्या झेरॉक्स कॉपी सेल्फ अटेस्टेड बरोबर घेऊन जायचं आहे. आणि तुम्हाला स्वतःला तिथे या मुंबईच्या एम पी एस सीच्या कार्यालयामध्ये, जे कार्यालय त्याला म्हणतो आपण माहिती तंत्रज्ञान विभाग, स्वतः जावं लागणार आहे. आणि तिथे गेल्यानंतर एम पी एस सी तुमचे काय डोळ्यांची बुबुळे, चेहरा आणि दोन्ही हातांचे सर्व बोटांचे ठसे घेणार आहे. तुमच्याकडे आधार न वापरता तुम्हाला ही प्रोसेस करता येणार. अशा चार प्रोसेसद्वारे KYC करायची आहे. त्यातली माझं सजेशन राहील की पहिली प्रोसेस सिंपल आहे, घरी बसल्या बसल्या तुम्ही KYC करू शकतात, ऑनलाईन करू शकता, दोन मिनिटाचं काम आहे. आता हे करत असताना तुम्हाला मग हा प्रश्न पडतो की सर हे केल्यानंतर काय होईल? हे केल्यानंतर तुमचा व्हर्च्युअल I D किंवा युनिक I D तयार होईल आणि त्याचं एक टोकन तयार होईल. ह्या टोकनच्या आधारे एम पी एस सीच्या प्रत्येक एक्झामला हा टोकन नंबर सांगितला की तुमची आयडेंटिटी क्रिएट होऊन जाईल. म्हणजेच काय, एम पी एस सीची परीक्षा असेल, मुलाखत असेल, शारीरिक चाचणी असेल या अथवा इतर ज्या काही प्रोसेस असतील ना त्या सगळ्यांसाठी ओळख पडताळणीसाठी ह्या टोकनचा उपयोग होईल. म्हणजे इथून पुढे कदाचित एम पी एस सीला तुम्ही एक्झामला जाल किंवा एम पी एस सीच्या प्रत्येक स्टेपवर जाल तर त्यावेळेस तुम्हाला हा टोकन नंबर विचारला जाणार आहे. सो KYC करणं गरजेचं आहे. त्यानंतर ऑफलाईन KYC जर तुम्ही केला, ऑनलाईन केलं तर टोकन नंबर मिळतो. ऑफलाईन जर KYC तुम्ही केलं तर त्यामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, तर इथे तुम्हाला बघा, इथे तुम्हाला न बघा आधार ओळख पडताळणी न करणाऱ्या उमेदवारांसाठी, म्हणजे तुम्हाला आधार द्यायचंच नाही अशा वेळेस तुम्हाला एक KYC क्रमांक प्राप्त होणार आहे. हा KYC क्रमांक तुम्हाला बरोबर ठेवायचा आहे ऑफलाईनच्या विद्यार्थ्यांना, म्हणजे ज्यांनी आधार शो न करता मला KYC करायचं असं ठरवलं असेल त्यांच्यासाठी आहे. आणि सेम हा जो ऑफलाईन KYC क्रमांक आहे तुम्हाला ह्या भरती प्रक्रियेच्या प्रत्येक प्रोसेसमध्ये वापरावा लागणार आहे. ओके, आता यामध्ये तुम्हाला मेजर काय, तुम्हाला आधार लिंक असणारा मोबाईल नंबर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तुमचा ईमेल I D तुमच्याकडे प्रॉपर असणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही रेडी करून ठेवा, KYC करणं सोपं आहे तुम्हाला. आता कधीपासून लागू होणार आहे, तर त्यांनी सांगितलंय की कार्यपद्धतीचा अवलंब पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून चालू होईल आणि पंधरा जुलै दोन हजार पंचवीस नंतर जेवढ्याही पदभरतीकरिता आयोगाकडनं जाहिराती प्रसिद्ध होतील त्या प्रत्येक जाहिरातीच्या अगेन्स्ट जेवढ्याही तुमच्या एक्झाम्स, प्रिलिम, मेन्स, इंटरव्ह्यू किंवा शारीरिक चाचणी असेल त्यावेळेस तुम्हाला या KYC वापर केला जाणार आहे. जर तुम्ही ह्या केवाय ही KYC केली नाही तर तुम्हाला फॉर्मही भरता येणार नाही आणि एक्झामला जाता येणार नाही. सो ही जाहिरात, ही महत्त्वाची माहिती त्यांनी दिलेली आहे, एम पी एस सीकडनं प्रकाशित झाली आहे. सो तुम्ही KYC करायची, पण कधी करायची, आत्ता करायची का नाही, पंधरा जुलै नंतर करायची. ती कशी करायची आहे अजून त्याचे काय म्हणूया हेड किंवा ऑप्शन्स तुम्हाला प्रोफाईलमध्ये आलेले नाही. पंधरा जुलै नंतर करायचे, जेव्हा येईल तेव्हा ती प्रॉपर माहिती तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. सो काय करा मग, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा. आणि जाताना परत एकदा सांगतो, येणाऱ्या ज्या ग्रुप बी ग्रुप सीच्या जाहिराती त्यासाठी म्हणजे पाच महिने तुमच्याकडे अवकाश, ह्या पाच महिन्यामध्ये तुम्हाला तुमच्या एक्झाममध्ये स्कोअर वाढवायचा असेल आणि हे पद घ्यायचं असेल तर ignite academy ची ही बॅच आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपातली पूर्व प्लस मुख्य दोघांचा सिलेबस तुम्हाला शिकवला जाणार आहे. मराठी माध्यममध्ये बॅच आहे. पहिल्या दोनशे विद्यार्थ्यांना पन्नास टक्के डिस्काउंट देऊन म्हणजेच सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये बॅच आहे. फार कमी फीमध्ये बॅच आहे. लगेच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी तुम्हाला ignite academy चा ॲप डाउनलोड करायचा आहे. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा आणि ही बॅच पाच जुलैपासून लाईव्ह चालू होणार आहे. ओके, या संदर्भात काही अडचण असेल तर आमच्या टीमला तुम्ही कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तुर्तास थांबतो, धन्यवाद.